एका व्यापाऱ्याकडे एक घोडा आणि एक गाढव होते. एके दिवशी तो त्या दोघांना घेऊन बाजाराला निघाला. त्याने गाढवाच्या पाठीवर खूप ओझे लादले होते, पण घोड्याच्या पाठीवर मात्र काहीच ओझे नव्हते. वाटेत गाढव घोड्याला म्हणाला, मित्रा, माझ्या पाठीवरील थोडे ओझे तू घे, मला ते फारच जड होत आहे. घोडा म्हणाला, जड हो की हलके, मला त्याची पर्वा नाही. ओझे वाहून नेणे हे तुझे काम आहे आणि तू ते केलेच पाहिजेस. तुझ्या पाठीवरील ओझे मला घ्यायला सांगू नकोस. घोड्याचे हे शब्द ऐकून गाढव काहीच बोलला नाही. तसेच निमूटपणे दोघे चालू लागले. थोड्या वेळाने ओझ्यामुळे गाढवाचे पाय लटपटू लागले आणि त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. व्यापाऱ्याने जेव्हा हे पाहिले, तेव्हा त्याने गाढवाच्या पाठीवरील सर्व ओझे उतरवले आणि ते सर्व ओझे घोड्याच्या पाठीवर लादले. त्यानंतर ते पुढे चालू लागले. चालता चालता घोडा मनात म्हणाला, मी मघाशी गाढवाचे ऐकले नाही. जर त्याच्या पाठीवरील थोडे ओझे मी घेतले असते तर मला ही शिक्षा झाली नसती. आता हे सर्व ओझे मलाच बाजारापर्यंत वाहून न्यावे लागेल. या गोष्टीतून आपल्याला शिकायला भेटते की इतरांना सहाय्य करा, कारण वेळेवर केलेली छोटी मदत मोठ्या संकटापासून वाचवते. गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.